श्री गणेशाय नमः. <clears throat> shree gurucharitra या प्रासादिक ग्रंथावर चिंतन, मनन, अभ्यास आपण करतो आहोत. या प्रवचन मालेमध्ये नामधारकांनी सिद्धांना विचारलं की श्रीपाद श्रीवल्लभांनी अवतार समाप्ती केल्यानंतर पुन्हा त्यांनी दुसरा कोणता अवतार धारण केला, कुठं अवतार धारण केला, असे प्रश्न सिद्धांनी नामधारकांना विचारल्यानंतर नामधारक सांगतात, सिद्ध सांगतात नामधारकांना, माधव ब्राह्मण करंजेपरी अंबा नामे त्याची नारी, नृसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. अकराव्या अध्यायामध्ये अंबा आणि माधव हे जे दाम्पत्य आहे, कारंजा नगरामध्ये हे दोन दोघं दाम्पत्य आहेत, शिवांची उपासना करतायत, शनिप्रदोषाचं व्रत करतायत आणि त्यांनी केलेल्या सेवेवर प्रसन्न होऊन श्रीपाद श्रीवल्लभांनी नृसिंह सरस्वतीच्या रू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या रूपानं अवतार घेतला आणि जन्मतःच स्वामींनी ओम असा उच्चार केला. आठ वर्षापर्यंत महाराज बोलले नाहीत आणि आठव्या वर्षी मुंज केल्यानंतर चारी वेद बोलायला लागले, सर्वांनी नमस्कार केला. जन्मतःच विद्यमान पुत्र असा व्हावा, वंदनीय पुत्र व्हावा याकरता तिने शनिप्रदोषाचं व्रत केलं आणि शनिप्रदोषाच्या व्रतामुळं नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अवतार झाला. ही जी कथा आहे ही कथा अकराव्या अध्यायामध्ये नामधारकांनी सांगितली. हा सगळा कथाभाग आपल्याला जर ऐकायचा असेल, त्याचं चिंतन करायचं असेल, मनन करायचं असेल तर श्री दत्त भक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा संपूर्ण कथाभाग व्यवस्थित ऐकता येईल, त्याचा अभ्यास करता येईल. श्री गुरुदेव दत्त.